काय झालं सूनबाई, आज खूप उदास दिसतेस. सकाळपासून पाहते, कामही झालेलं नाही. स्वयंपाकघरात पण तसाच पसारा पडलेला आहे. गोंडीही शाळेतून आलेली आहे आणि तिचे कपडेही अजून बदललेले नाहीत. दिनेशही आता येईल, त्याच्यासाठी पण अजून काही खायला प्यायला तू तयार केलेले नाहीस. माझ्या पायालाही सूज आली आहे. माझ्या मालिशसाठी तेलही अजून तयार केलेले नाहीस. निधी आज सकाळपासूनच चिंतेत होती. आज तिचे मन खूप विचित्र वाटत होते. तिला फक्त एकच चिंता सतावत होती. शेवटी तिचे नियुक्तीपत्र अजून तिच्या घरी का पोहोचले नाही? तिच्या नंदेचे, उषाचे नियुक्तीपत्र 2 दिवसापूर्वीच आले होते. मग तिचे का नाही आले? सासूच्या टोमण्याचे ऐकून तिला आठवले की तिला एक नोकरी घरीही करावी लागते, ज्याच्या मोबदल्यात पगारही नाही, फक्त टोमणे ऐकायला मिळतात. जेव्हा तिने पाहिले की दिनेशही खोलीत येऊन बसला आहे, तेव्हा ती त्याच्यासाठी जेवण वाढून घेऊन आली. तिने जेवणाची ताटली दिनेशसमोर ठेवली आणि बाजूला बसली. हळूच म्हणाली, जेवण करा. निधीचा नवरा दिनेशने पाहिले आणि जाणवले की त्याची बायको निधी गेल्या 2 दिवसापासून खूप चिंतेत दिसत आहे. त्यामुळे त्याने विचारले, काय झालं निधी, तू काहीशी परेशान दिसत आहेस, काही घडलंय का? निधी दिनेशच्या जवळ आली आणि म्हणाली, घरात दिवसभर काम केल्यानंतर रात्री रात्रभर जागून मी परीक्षेची तयारी केली होती. माझा पेपरही चांगला गेला होता आणि उषाचा तुमच्या समोर बसून पाहिला होता. तिचा पेपर तितका चांगला गेला नव्हता. तरीसुद्धा उषाला नोकरीचे नियुक्तीपत्र केव्हाच आले आहे आणि मला नाही. जर ही शिक्षकाची नोकरी मिळाली असती तर आपले भविष्य सुंदर झाले असते. तसाही तुमचा व्यवसाय काही खास नाही, नेहमीच मंदी असते. त्यातच आता गोंडी मोठी होत आहे. तिच्या चांगल्या संगोपनासाठीही पैसे लागतील. तिच्या चांगल्या शिक्षणासाठी किती खर्च येईल? आपल्या पत्नीच्या बोलणं ऐकून दिनेशही चिंतेत पडला. हो, तू खरंच बरोबर आहेस. उषाचा पेपर तुझ्या तुलनेत थोडा खराबच झाला होता. आपण दोघांनीही बसून तो चेक केला होता. आपल्याला काहीतरी चुकीचं वाटतंय. कुठे असं तर नाही की आपल्यासोबत फसवणूक होत आहे? कशी फसवणूक निधी? दिनेशने जेवणाची ताटली आपल्या पुढून बाजूला सारत विचारले. निधी एक शिकलेली आणि समजूतदार मुलगी होती. तिने मनातली गोष्ट मनातच दडवून ठेवली आणि स्वतःच या प्रकरणाची चौकशी करण्याचा निर्णय घेतला. उषा खूप आनंदी दिसत होती, कारण पुढच्या महिन्यात तिची नियुक्ती होणार होती. ती आता सरकारी शिक्षिका बनणार होती. तिच्या आनंदाला पारावार नव्हता. ती अक्षरशः आनंदाने हरकून गेली होती. निधीला उषाच्या यशावर काहीही मत्सर नव्हता, पण आपल्या नशिबावर तिला खंत वाटत होती. ती आतून तुटत चालली होती.
सुमारे 6 महिन्यांनंतर दिवाळीच्या सणासाठी घराची स्वच्छता सुरू होती. निधी स्वतः संपूर्ण घराची साफसफाई आणि रंगरंगोटीची जबाबदारी घेत होती. स्वच्छता करत असताना तिचे लक्ष स्टोअर रूममधल्या कपाटाकडे गेले. त्या कपाटात तिला एक लिफाफा दिसला, ज्यावर तिचेच नाव लिहिलेले होते. उत्सुकतेपोटी तिने पटकन तो लिफाफा उघडला आणि जे पाहिले ते पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती आपले डोके पकडून गुडघ्यावर बसली. तिचे डोळे अश्रूंनी भरून आले होते. ती आपले अश्रू रोखू शकत नव्हती. दुपारची वेळ होती. दिनेश आपलं दुकान बंद करून जेवणासाठी घरी आला. त्याने पाहिले की सगळं सामान घरभर विखुरलेलं होतं. त्यामुळे त्याने आवाज दिला, "निधी, कुठे आहेस? घराची काय अवस्था करून ठेवली आहेस? जेवण बनवलं आहेस की नाही अजून?" निधीला शोधता शोधता दिनेश स्टोअर रूमपर्यंत पोहोचला. तिथे त्याने पाहिले की निधी बेसूध बसलेली होती आणि फक्त अश्रू ढाळत होती. दिनेशने निधीला उचलून उभं केलं, तेव्हा निधी त्याच्या मिठीत कोसळली आणि फुटफुटून रडायला लागली. "काय झालं निधी? तू का रडतेस? आईनेही काही म्हटलंय का?" दिनेशच्या वारंवार विचारूनही निधी काहीही उत्तर देत नव्हती. शेवटी दिनेशने जोर दिल्यावर निधीने आपल्या हातातला लिफाफा त्याच्याकडे दिला. "हे काय आहे?" असं म्हणत दिनेशने तो लिफाफा घेतला आणि आतलं पत्र काढून वाचलं. असमंजसपणे निधीकडे पाहत तो म्हणाला, "हे तर तुझ्या नावाचं नियुक्तीपत्र आहे. हे स्टोअर रूममध्ये काय करत होतं?" निधी काही बोलली नाही, पण तिच्या ओलसर डोळ्यांनी सगळं काही सांगून टाकलं. दिनेशला खूप वाईट वाटलं, तसंच त्याला रागही आला. तो म्हणाला, "रात्र रात्रभर जागून केलेली तुझी मेहनत अशी वाया गेली. आई, आई, कुठे आहेस तू?" दिनेश ओरडत बाहेर गेला. त्याची आई छतावर बसून ऊन घेत होती. "आई, हे तू काय केलं?" असं म्हणत दिनेशने ते नियुक्तीपत्र आईच्या हातात दिलं आणि विचारलं. सुरुवातीला त्याची आई शांत राहिली, पण दिनेशच्या रागावलेल्या चेहऱ्याकडे पाहून ती म्हणाली, "हे सगळं आम्ही तुझ्या बहिणीच्या, उषाच्या उज्ज्वल भविष्यासाठी केलं." "पण आई, ते कसं? तुझ्या बाबांची तब्येत बरी नसते आणि माझीही. घरातून कुणाला तरी दूर पाठवायचं ठरवलं होतं, उषाला की निधीला. उषाचं अजून लग्न झालेलं नाही. नोकरीत असलेल्या मुलींचं लग्न चांगल्या घरात होतं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आणि तसंही निधीचं तर लग्न झालं आहे, ती आई बनली आहे. त्यामुळे आम्ही उषाच्या भविष्यासाठी विचार केला. आई, तू एक क्षणभरही विचार केला नाही का की निधीला नोकरी लागली असती तर घराचं भविष्यही सुधारलं असतं?" असं म्हणत निराश दिनेशही शांत झाला. "मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही सुनेचं आयुष्य अंधकारात ढकलून दिलं. हा कुठला न्याय आहे? आई, तुला तुमच्या नातीच्या, गोंडीच्या भविष्याचा जराही विचार आला नाही का?
ती तुमची नात नाही का? आज महागाई आणि बेरोजगारीच्या ओझ्याखाली आम्ही इतके दबले आहोत की मुलीच्या शिक्षणाचा खर्चही पेलू शकत नाही. काश हा कागदाचा तुकडा वेळेत मिळाला असता, तर आज आम्हीही आमच्या स्वप्नांच्या दुनियेत जगत असतो, असं म्हणत निधीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हो, हे खरंच आहे. बहुतांश घरामध्ये सून ही फक्त सून असते आणि मुलगी ही फक्त मुलगी. म्हणूनच सासू कधी आई बनू शकत नाही. तर मित्रांनी मैत्रिणींनो, ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की कथेला लाईक करा, Share करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.